जमिनीच्या वादातून एका तरुणीला जेसीबीच्या सहाय्याने गाडण्याचा प्रयत्न झाला. विशेष म्हणजे त्यावेळेस या त्या ठिकाणी पोलीस देखील उपस्थित होते. काय सांगाल, महिला आणि मुली असुरक्षित आहेत राज्यात?
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थाच राहिलेला नाही. मुंबईसारख्या शहरात जिथं सरकार राहते, पुण्यासारख्या शहरामध्ये सरकार राहते, त्या ठिकाणीसुद्धा कायदा सुव्यवस्था साबित नसेल तर पुण्याच्या ग्रामीण भागात काय अवस्था असेल, महाराष्ट्राच्या अनेक शहरात अनेक ग्रामीण भागामध्ये काय अवस्था असेल. श्रीमंत गर्भश्रीमंत लोकांसाठीच ही लोकशाही आहे आणि सामान्य माणूस त्यांच्या गाडीखाली दाबला गेला आणि त्याचा मृत्यू झाला तरी त्याची काळजी नाही, पण गर्भश्रीमंताच्या पोराला पिझ्झा बर्गर चारायचा, त्याला निबंध लिहायला लावायचं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन राज्यामध्ये दुष्काळाच्या बाबत आणि हे कायदा सुव्यवस्थेच्या बाबतचं लोकांना स्पष्ट सांगावं, ही भूमिका आमची आहे. पण मुख्यमंत्री सुट्टीवर चालले गेले आणि मंत्री विदेशात चालले गेले, ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
चला, thank you. Thank you.